नमस्कार, मी रुपाली. रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. घटस्थापनेच्या काळात देवाऱ्यात करा या दहा गोष्टी, लक्ष्मी कायम घरात वास करेल. क्रमांक एक, देवाऱ्यातील अन्नपूर्णेची मूर्ती कायम तांदळात ठेवावी. क्रमांक दोन, सकाळी सकाळी तुपाचा दिवा देवाऱ्यात लावावा. क्रमांक तीन, देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. क्रमांक चार, देवघरात एकाच देवाच्या जास्त मूर्ती असू नये. मनापासून केलेली प्रार्थना आपल्याला उद्भरून येते. मग आपल्याला सवडीने कुणी किती वेळ द्यावा त्यातील शुद्ध भाव महत्त्वाचा हे लक्षात ठेवावे. त्याचबरोबर देवपूजा काही कळत नकळत घडणाऱ्या चुका टाळाव्यात आणि पुढील नियमाचे पालन करावे. घरात सुख समृद्धी नांदावी यासाठी दहा महत्त्वाचे नियम जाणून घ्या. क्रमांक एक, देवपूजा ही सकारात्मक ऊर्जा देणारी असते. म्हणून देवारा ईशान्य किंवा पूर्व दिशेला असावा हे तपासून घ्या, आवश्यक बदल करा. क्रमांक दोन, देवपूजा करताना नेहमी आसन घ्यावे. देवघर शक्यतो जमिनीवर असावे. जागेअभावी भिंतीवर लावले असेल तर उभ्याने पूजा करतानाही पायाखाली आसन घ्यावे, अन्यथा तुमचे कमवलेले पुण्य वाया जाते. क्रमांक तीन, देवाला वाहत असलेले हळद कुंकू आणि अक्षता वेगळ्या ठेवाव्यात. अक्षता अखंड असाव्यात. तांदळाच्या कण्या अक्षता म्हणून वापरू नयेत. तसेच कोरड्या कपाळाने देवपूजा न करता कपाळावर गंध कुंकू लावून मगच पूजेत बसावे. क्रमांक चार, देवाला स्थान घालताना कळसातून पंचपात्रात पाणी घ्यावे आणि दोन्हीमध्ये तुळशीचे पान घालावे. पहिले पाणी घालत देवाला स्थान घालावे. पंचामृताने किंवा दुधाने थेंब थेंब वाहत पुन्हा स्वच्छ पाण्याने स्थान घालून देव पुसून मग देवाऱ्यात ठेवावे. क्रमांक पाच, पूजेची भांडी तांबे, पितळ, चांदी किंवा पंचधातूची असावी, पण काचेची, स्टीलची, ॲल्युमिनियमची वापरू नयेत. सुशोभित उपकरणे वापरण्यापेक्षा टिकाऊ उपकरणे वापरणे योग्य ठरते. तसेच धातूची भांडी वेळोवेळी स्वच्छ करून ठेवणे सोपे जाते. क्रमांक सहा, देवासमोर लावला जाणारा दिवा किंवा समई स्वच्छ ठेवत जा. वेळोवेळी वात बदलून घ्या. तेल तूप शुद्ध प्रतीचे वापरावे. देवाऱ्यात मेणबत्तीचा वापर करू नका. क्रमांक सात, सकाळी तुपाचे निरंजन आणि संध्याकाळी तेलाची समई लावा. दिव्याने दिवा लावू नका. स्वतंत्र काडीचा वापर करा.
क्रमांक आठ. देवघरात एकाच देवाच्या एकाहून अधिक प्रतिमा मूर्ती ठेवू नका. ज्या मूर्ती पूजेत वापरले जात नाही त्यांचे वेळीच विसर्जन करा. देवाऱ्यात मोजके पाच देव मूर्ती ठेवा. बाळकृष्ण, अन्नपूर्णा, शिवलिंग, गणपती, दत्तगुरू मोजक्याच मूर्ती ठेवून त्यांची पूजन करा. क्रमांक नऊ. देवघरातील मूर्ती किंवा तसबीर अभंग अर्थात भंग पावलेली असावी. ज्या मूर्ती भग्न अवस्थेत असतील त्या वेळीच विसर्जित करणे महत्त्वाचे आहे. क्रमांक दहा. देवाला जी फुलं वाहतो ती अंगठा, मध्यमा, अनामिका या बोटांचा वापर करून व्हावीत. निर्मल्य झालेली फुलं काढून टाकावीत. ताजी फुलं व्हावीत. ताज्या पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. देवाऱ्यातील मूर्तीबरोबर शंकराची पूजा करावी आणि शंखात पाणी भरून ते तीर्थक शिंपडावे व शक्य तेवढ्या मोठ्याने शंखनाद करावा. त्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. ही माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.